आदरणीय प्रिय योगेश चिंदूजी मिसाळ साहेब, आपल्या जेल रोड परिसरातच राम मंदिरजवळ माझे व्याही किंवा आमच्या विदर्भीयन भाषेत त्याला इवाई म्हणतात, श्री राजेंद्र डवरे साहेब राहतात आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला ह्या तुमच्या कॅलेंडरचा लाभ झाला. प्रथम तर मी त्याकडे काही विशेष लक्ष दिलं नाही, परंतु सहज जेव्हा प्रत्येक पानावर माझी नजर गेली तेव्हा आपण सर्व धर्म समभाव, सर्व युवा, सर्व वयोच्या लोकांच्या सुखदुःखांशी निगडीत असं महान व्यक्तिमत्व आहात असं माझ्या निदर्शनास आलं. आपण या ठिकाणी शिबिरांचा उल्लेख केलेला आहे. तर देवमाणसं, आता मी सांगतो, माझं नाव गजानन वाघ, मी माजी सहसचिव मंत्रालय, वय 68 आणि देशाच्या सुखदुःखाशी अडीअडचणीशी एकरूप झालेला. मी सुद्धा नवीन पिढीसाठी साध्या आहारातून एक मजबूत समाज बांधणीच्या विषयावर आपल्याशी चर्चा करेन आणि म्हणून हा व्हिडिओ प्रपंच. आपण म्हणाल की अहो वाघ, आता पाल्हाड लावू नका, मी तुम्हाला काय मदत करू, काय सहकार्य करू? तर साहेब, मला वैयक्तिकदृष्ट्या काहीच नको, परंतु आपण गुणवान आहात आणि निश्चितच आपण लोकप्रतिनिधी असल्यामुळे आम्हा सामान्य बुद्धीच्या लोकांच्या पुढे आपली 50 ते 100 वर्ष दूरदृष्टी आहे आणि हाच मुद्दा लक्षात घेऊन 15 ऑगस्ट 2047पर्यंत आपण साधा नैसर्गिक आहार आणि त्याच्यातल्या इतर काही बाबींच्या आधारे भारतमातेला तेव्हा 157 कोटी लोकांमध्ये 45 कोटी लोक व्याधीमुक्त असतील, त्यामध्ये <clears throat> व्याधीयुक्त असतील, त्यामध्ये 15 कोटी obesity, diabetes, blood pressure, 5 कोटी कॅन्सर, 5 कोटी हार्ट अटॅक, 5 कोटी गायनिक आणि इतर विविध थायरॉईड वगैरे अशा आजारांनी व्यस्त. तर या सर्वांवर भारतमातेची एक महान विद्या आहे तप सेवा सुमिरन. त्याचं मी आपल्याला 1 तासाचं ब्रीफिंग द्यायला उत्सुक आहे. तुम्ही तुमचे तळमळीचे 2, 4, 5, 10, 50, 100 कार्यकर्ते यांचा आपण एखादा दिवस तारीख ठरवू. समजा या पुढच्या रविवार सोडून 25 फेब्रुवारीच्या आसपास किंवा दोघांच्या सहमतीनं दुपारी समजा 12 ते 2ची वेळ ठरवूया किंवा तुम्ही मला वेळ द्या. 2 तास आपण एखाद्या हॉलमध्ये जिथं TVमध्ये PPT लावता येईल तर या PPTद्वारे मी तुम्हाला सर्व विषय समजावून सांगेन आणि मग आपण महाराष्ट्र शासनात करावयाची कार्यवाही या दिशेने वाटचाल करूया. अर्थात ही निस्वार्थ समाजसेवा आहे आणि मी यासाठी माझं जीवन समर्पित केलेलं आहे. एवढे बोलून मी दोन शब्द थांबवतो आणि पुढच्या महिन्याभरात तुमच्याकडून 1-1.5 तास केव्हा वेळ काढू शकता त्याची मी अपेक्षा करतो. हे पाहत असतानाच तुम्हाला जनसेवक पुरस्कार मिळाला ते योग्यच आहे. त्यामुळे जनतेला सुद्धा एक प्रेरणा मिळतं आणि तुमचीसुद्धा समाजाला ओळख होतं. आपली विज्ञान वाङ्मयापासून तर संत वाङ्मयापर्यंतचा अभ्यास, त्याबाबतची तळमळ.
तुम्हाला वेळ आहे का?
हो, आणि सर्व समाजातील लोकांना सोबत घेऊन चालण्याची वृत्ती पाहून मी प्रभावित झालो. केवळ पोकळ थापा न मारता आपण मध्यमवर्गीयांच्या लिमिटेड बजेटमध्ये हातभार लावता हे पाहून आपल्या संवेदनशीलतेची मला जाणीव झाली. या ठिकाणी वैकुंठ रथाचं हे पाहून त्यासोबतच या बातम्यांकडे पाहून तुमच्या बुद्धीची प्रगल्भता लक्षात आली. सर्व समाजाशी आपली सलोखा, मैत्री आणि प्रेम इतकंच नव्हे तर प्रत्यक्ष कृती हे या पृष्ठामध्ये मला दिसून आलं.